ठाण्यात नारी शक्ती सन्मान यात्रा उत्साहात. ठाण्यात भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा यांच्या वतीने नारी शक्ती वंदन यात्रा काढत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी विशेष योजना सुरू केल्याने त्याचा आदर्श आणि महिलांप्रती असलेला सन्मान लक्षात घेऊन नारी शक्ती सन्मान यात्रा ठाण्यात पार पडली. भाजपा यांच्या वतीने नारी शक्ती वंदन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्याबाई होळकर स्मारकपासून या यात्रेचा शुभारंभ झाला. मोदींनी खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान केल्याने आज भाजप ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने नारी शक्ती वंदन यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये भाजप ठाणे शहर महिला अध्यक्ष स्नेहा पाटील, ऋषाली वाघुले, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, माजी नगरसेविका नंदा पाटील यांच्यासह भाजपच्या विविध महिला पदाधिकारी यामध्ये सहभागी झाल्या होत्या. महिलांनी विविध योजनांचे फलक हातात घेऊन या यात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. भाजपचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले आणि भाजप ठाणे जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा काढण्यात आली होती.
हमारा परिवार, मोदी परिवार, हमारा परिवार, मोदी परिवार, आपकी बार, आपकी बार. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
आज ठाणे इथे नारी शक्ती वंदन हा पदयात्रा काढण्यात आलेली आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी नारीसाठी, मातृशक्तीसाठी जे जे केलेलं आहे त्याचा एक संदेश पुरा समाजात जावा म्हणून आम्ही आज इथे पदयात्रा काढून आम्ही मोदीजींची जय जयकार करतोय, भाजपाची जय जयकार करतोय. कारण का आज नारी शक्ती एकत्र येऊन सगळी पूर्ण नारी शक्ती त्यांना सांगू इच्छिते की आपण जे नारी शक्तीसाठी आणि मातृशक्तीसाठी जे केलेलं आहे ते खरोखर एक उल्लेखनीय आहे आणि आम्ही सगळे मिळून एक त्यांना एक संदेश देतोय की धन्यवाद मोदीजी, असं ही सगळी नारी शक्ती आम्ही त्यांना सांगू इच्छितो. म्हणून आज ही पदयात्रा काढून आम्ही आमच्या प्लेकार्ड थ्रू त्यांनी जेवढ्याही योजना इथे राबवलेल्या आहेत पूर्ण देशभरात त्याचा एक मेसेज पूर्ण समाजात पसरवण्यासाठी आम्ही आज इथे सगळे एकत्रित येऊन पदयात्रा काढलेली आहे.
महारोजगार मेळावा हे गेले अनेक वर्ष विविध ठिकाणी होत आहे. आपल्या ठाण्यातही शिवाजी पार्कमध्ये झाला आणि उद्या सुद्धा होत आहे. महारोजगार मेळाव्याअंतर्गत विविध प्रायव्हेट कंपनीज असतील, पब्लिक कंपनीज असतील, या थेट युवकांपर्यंत पोहोचतायत आणि त्यांना जॉब अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करतात. आणि मला असं वाटतं सरकार हे अतिशय छान काम करतंय. ट्रिपल इंजिनचं सरकार हे खूप छान काम करतंय. सर्वत्र महाराष्ट्रभर हे मेळावे होत आहेत आणि या आधी सुद्धा रोजगार मेळाव्यांना ठाण्यातील युवकांनी खूप छान प्रतिसाद दिला होता. आम्ही सुद्धा इथं भरवला होता आणि जवळजवळ 50 ते 60 युवकांना थेट अपॉइंटमेंट लेटर त्यांच्या हातात दिलं गेलं होतं. त्यामुळे उद्या सुद्धा हा मेळावा अत्यंत यशस्वी होणार. आम्ही सर्व नारी शक्तीतर्फे जरूर यामध्ये सामील होऊ आणि सर्वांना शुभेच्छा देतो.